नका रे कळी गर्भात, जरा लाज मनाची धरा. स्त्री जन्माचे स्वागत करा हो, स्त्री जन्माचे स्वागत करा. अहो मुलगी असो वा पत्नी, बहीण, ताई, माऊली. मुलगी असो वा पत्नी, बहीण, ताई, मुलगी, आणि दोन्ही कुळाचा उद्धार करते होऊन या सावली. दोन्ही कुळाचा उद्धार करते होऊन या सावली. जर कूस नसेल तर कोण जन्म देईल तुला? जर कूस नसेल तर कोण जन्म देईल तुला? स्त्री जन्माचं स्वागत करा हो, स्त्री जन्माचं स्वागत करा. आणि स्त्री जन्माचं स्वागत करण्याचा हा सोहळा आहे. म्हणजे एक मुलगी ही दोन्ही कुळाचा उद्धार करते. आज तिने तिच्या कुळाचा नाही, तिच्या गावाचा, तिच्या वडिलांचा, तिच्या नातेवाईकाचा आणि या महाराष्ट्राचा देखील अभिमान करणार आहे. आणि या पुढची कुळं कशी.